नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ईस्टर्न रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाची जवळजवळ 3000पेक्षा जास्त जागांसाठी भरती आली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो, आपण 10वी किंवा 12वी पास करत असेल ना, ITI जर केला असेल तर आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण रेल्वेमध्ये अप्रेंटिस केल्यानंतर जवळजवळ 20% जागा ह्या अप्रेंटिसच्या माध्यमातून रेल्वेमध्ये ग्रुप डीमध्ये भरल्या जातात. तर चला सविस्तर जाहिरात पाहूया. जाहिरातमध्ये आपल्याला दिसून येत आहे की 20 जो ही जाहिरात झाली आहे ती 24/9/2024पासून आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणार आहात. तर 23/10 म्हणजेच 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर यामध्ये application must be submitted online, यामध्ये फक्त ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. यामध्ये आपण आपण पुढीलप्रमाणे जागा पाहणार आहोत. तर इथे ईस्टर्न रेल्वेचे जे वेगवेगळे डिव्हिजन आहेत त्याप्रमाणे ते जागा देण्यात आल्या आहेत. जसे की आपण बघतोय इथं आपल्याला नेम म्हणजे ट्रेड नेम आहे, त्यामध्ये fitter, welder, mechanical, machinist, carpenter, painter, lineman अशा वेगवेगळे इलेक्ट्रिशियन असे वेगवेगळे आपल्याला इथे ITI पदे आहेत त्याची डिव्हिजन वाईज, वर्कशॉप वाईज आपल्याला जागा दिसून येत आहेत. जवळजवळ आपण बघितलं तर 6 ते 7 डिव्हिजन ईस्टर्न रेल्वेच्या अंडर काम करत असतात. तिथं ज्या मुलांनी ITI complete केला असेल अशांसाठी ही संधी आलेली आहे. तर आपण प्रत्येक डिव्हिजन वाईज आपापल्या ट्रेडनुसार पदे पाहू शकणार आहात. जसे की मी स्क्रोल करून दाखवत आहे तुम्हाला, प्रत्येक डिव्हिजनला वेगवेगळी पदे देण्यात आली आहेत. त्यामध्ये fitter, welder, diesel mechanic या सर्वांना संधी देण्यात आली आहे. यामध्ये रिझर्वेशन जर बघितलं आपण तर ॲज युजल सरकार नियमानुसार आपल्याला तर रिझर्वेशन मिळणारच आहे. ते पण आपल्याला कशात असणार आहे ते पुढीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितलं आपण एजचा, तर इथं असं देण्यात आले आहे की the candidate should have completed 15 years of the age, म्हणजेच 15 वर्ष कंप्लीट केलेली असावी आणि should not have completed 24, म्हणजे 18 ते 24मध्ये जे उमेदवार आहेत त्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. हे जे एज आहे ते आपल्याला गव्हर्नमेंटनं जे डेट ऑफ आपल्या सर्टिफिकेट केलेलं असतं डेट ऑफ बर्थचं, त्याच्याप्रमाणे आपल्याला कन्सिडर केलं जाणार आहे. जर आपण बघितलं तर तिथे एज लिमिट जर मी तुम्हाला जसं म्हटलं रिझर्वेशन इथं देण्यात आलं आहे, SC ST करता 5 वर्ष आणि बाकींच्या करता 3 वर्ष देण्यात आलेच आहेच. डिसेबिलिटी पर्सन असेल तर 10 वर्षाची इथं आपल्याला क्रायटेरिया एजमध्ये भेटत आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं तर आपण the candidate must have passed 10th class examination or its equivalent, म्हणजे 10वी किंवा 12वी झाली असेल आणि त्या 50 मार्कांनी जर आपल्याकडं ITI certificate असेल जे की NCVT किंवा SCVTने इश्यू केलं असेल तर आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तसेच आपल्याला मेडिकली आपण फिट असणंसुद्धा या पोस्टसाठी इम्पॉर्टंट आहे. आता मोड ऑफ सिलेक्शन जर बघितलं तर आपल्याला इथं आपल्याला जे दहावीचे मार्क आहेत आणि त्याचबरोबर ITIचे मार्क आहेत त्यानुसार आपलं सिलेक्शन होणार आहे. याची सविस्तर माहिती आपल्याला इथं देण्यात आली आहे, आपण चेक करू शकता. आणि या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन, त्या डिस्क्रिप्शनमधून आपण PDFची जाहिरात कंप्लीट वाचा, डाउनलोड करून वाचू शकता आणि सविस्तर माहिती घेऊ शकता. आता इथं ॲप्लिकेशन फी जर बघितली आपण तर फक्त इथं 100 रुपये आपल्याला ॲप्लिकेशन फी दिसत आहे. बाकी कोणत्याही वर्गाकरता इथं कोणत्याही प्रकारची फी देण्यात आलेली नाही. फक्त जनरल जे मेल कॅटेगरी मेल ॲप्लिकेशन आहेत त्यांना फक्त 100 रुपये भरायचे आहे. SC ST PWBD आणि वुमेन्स करता कोणत्याही प्रकारची फी नाही. आता ॲप्लिकेशन कसं करायचं, तर ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला www.rrcer.org ह्या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर आपली सर्व विचारलेली माहिती भरायची आहे. डॉक्युमेंट ॲप्लिकेशन अपलोड करायचे आहे, जसं की स्कॅन फोटोग्राफ, स्कॅन सिग्नेचर, दहावीचं मार्कशीट, ITI certificate जे NCVT किंवा SCVT केलेलं असेल, आपल्या कोणत्या कास्टमध्ये येत असेल तर SC ST certificate किंवा आपण डिसेबिलिटी पर्सन असाल तर डिसेबिलिटी सर्टिफिकेट आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. अधिक माहितीसाठी एकदा आपण या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला हेल्प डेस्क नंबरसुद्धा देण्यात येणार आहे, जेणेकरून ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना आपल्या कोणत्या प्रकारची समस्या आल्यानंतर तिथे समाधान आपल्याला मिळून जाईल. कोणत्याही प्रकारे ऑफलाईन ॲप्लिकेशन करू नये अशी विनंती रेल्वेतर्फे करण्यात आली आहे. आता अदर जर इम्पॉर्टंट माहिती बोल तर आपण असं देण्यात आलं आहे की this notification is purely for apprentice training. या नोटिफिकेशनच्या माध्यमातून फक्त अप्रेंटिस पोस्टसाठी सिलेक्शन करण्यात येणार आहे, त्यामुळे कोणत्याही सरकारी नोकरी ते मिळणार नाही. तसंच आपल्या इथं दिसून येते की however 20% of the vacancies notified to be filled up in the level 1, म्हणजेच ग्रुप डीमध्ये 1800 पेरोलवर इथं अशा प्रकारच्या व्हॅकन्सीसुद्धा एकदा का आपण अप्रेंटिस केल्यानंतर सरकारी म्हणजेच रेल्वेमध्ये आपल्याला नोकरी करण्याची संधी मिळू शकते. तर मित्रांनो, आपण ITI complete केला असेल, ह्यावरील सांगितल्याप्रमाणे कोणताही एखादं सर्टिफिकेट जर आपल्याकडे असेल NCVT किंवा SCVTतर्फे जे देण्यात आलेलं ITIमधला कोणताही ट्रेड आपल्याला असेल तर 100% आपल्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे. कारण आपण रेल्वेमध्ये अप्रेंटिस करत असाल तर रेल्वेच्या फ्युचर जे आपण रिक्वायरमेंट येत असतील त्यासाठी आपल्याला चांगली संधी मिळू शकते आणि त्यामध्ये आपण त्या माध्यमातून आपण सरकारी नोकरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, PDF download करा, सविस्तर माहिती वाचा आणि फक्त 100 रुपये ॲप्लिकेशन फी करून ॲप्लिकेशन करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.